रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. आज भरपूर फुलं निघाली, लाल फुलं, जास्वंदी फुलं, गुलाबाचे फुलं. मध्यंतरी थंडीमुळे याला कळ्या नव्हत्या, पण आता पुष्कळ अशी घरची फुलं निघाली. मंजुळा आणि हे गोकर्णाचे फूल, रंग, रूप, कलर आणि गुणसुद्धा तसं गुणकारी हे फूल आहे. जिथं कुठे मिळेल ते आपल्या आज लक्ष्मीला वाहायचं आहे. त्याचप्रमाणे विष्णूलासुद्धा हे फूल प्रिय आहे आणि त्याचप्रमाणे भोलेबाबांनासुद्धा आवडतं हे फूल. हे फूल जर आपण भोलेबाबाला वाहिलं तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. एक हार करून घेतला छोटासा देवासाठी. महिन्यातला पहिला गुरुवार पूर्ण देवपाट क्लीन केला आणि भांडेसुद्धा लिक्विडनं क्लीन केले आणि देव मात्र दही आणि हळदीने स्वच्छ करते. पितांबरीने घासले की त्याचे चेहऱ्याचे आकार थोडे घासले जाते, त्यामुळे पितांबरी कमी प्रमाणात आणि दही आणि हळद टाकून त्याला 5 मिनिटं ठेवायचे आणि नंतर नवीन ब्रशनं करून घ्यायचं. मंगल कलश भरून घेतला आणि अशी मांडली गुरुवारची पूजा. साधी, सोपी आणि सरळ. खूप प्रसन्न वातावरण होतं. जागेच्या अभावी कमी जागेतच गुरुवारची पूजा मांडतो. साध्या पाटावर एक चौरंग पाट ठेवून त्यावर लाल कपडा पसरा करून देवीची मूर्त आणि 5 रंगाचे धान्य भरून ठेवलेलं आहे. माझ्याकडे हे अष्टलक्ष्मीचे फोटो आहे. वैभवलक्ष्मीचे व्रत जेव्हा मी करते, आणि हो ताईंनो, ज्यांना कोणाला वैभवलक्ष्मीचे व्रत करायचे असेल त्यांनी उद्यापासून धरू शकता, पण गुरुवार ज्यांना उपवास करायचा असेल त्यांनी करावा. शुक्रवारसुद्धा ज्यांना सहन होत नाही त्यांनी उपवास मात्र नाही धरावा, पण बिना उपवासाशिवाय आपले पूजा आपल्याला ते फळ म्हणजे असं केल्यासारखं नाही वाटत. मी तरी उपवास ज्या दिवशी उपवास त्या दिवशी व्रत चालू ठेवते आणि आजचा गुरुवार आणि उद्याचा वैभवलक्ष्मीचा शुक्रवार चालू करू शकता ताईंनो. मी वैभवलक्ष्मीचे व्रत चालू करत आहे. खूप प्रभावी सेवा आहे तीसुद्धा. आणि मार्गशीर्ष महिन्यात तर हे 4 गुरुवार आपल्या घरात पूजा मांडल्या गेली पाहिजे. साधी सोपी, काहीच अडचण नाही ताईंनो ते पूजा मांडायला. एक नारळ आणि तांब्याचा गडवा, त्यावर नारळ देवीचं रूप म्हणून पूजन करावे. अत्यंत साधे, आपल्या मनोभावाने आपल्या घरात जे काही असेल ते त्याला साखर, केळ जे असेल त्याचा नैवेद्य दाखवावा. सकाळपासून पूजा मांडावी आणि सकाळपासून आपल्या घरात वातावरण बघा, चारही बाजूनी रममय आणि प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरातसुद्धा लागतं. अनुभव घेऊन पाहता येईनो, ज्यांनी कोणी मांडलेली असेल त्यांनी अवश्य चालू करा या गुरुवारापासून.
गुरुवार मार्गशीर्ष गुरुवारच्या देवीचे पठण करून घेतले महालक्ष्मीचे आणि कुंकुमार्चन. हो, दर गुरुवारी या 4 गुरुवारी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे आवडीनं. कुंकुमार्चन जे मंत्र येत असेल ते लक्ष्मी देवेन नमः, लक्ष्मी देवेन नमः हा मंत्र म्हणत म्हणा किंवा ओम एम रीम किम चामुंडाय विच्च हा मंत्र म्हणत म्हणा 108 वेळा. ताईंनो, इतकी प्रभावी सेवा आहे तुमच्या घरात तुम्हाला आणि ते कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्हाला तुमच्या कपाळी लावायचं आहे दररोज नियमाने. आणि तुम्हाला खरंच तुमच्या घराच्याही बाजूने इतकं प्रसन्न वातावरण होईल आणि तुमच्या अडचणी तुम्हाला एक सहन करण्याची शक्ती मात्र नक्कीच मिळेल. बाहेरच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. घर पुसलं थोडं घरामुळे आणि स्वच्छ केलं. तुम्हाला बाहेर असल्यामुळे थोडं अनकम्फर्टेबल असल्यामुळे मी बाहेरचा व्हिडिओ दाखवत नाही आहे. तर नक्की जसं जसं आपलं मनाची तयारी होईल मी तुम्हाला ते पण व्हिडिओ शेअर करेल. असा हा साधा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ताईंनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. घंटीचे बटन प्रेस करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. आणि याच्या आधीच्या व्हिडिओला तुम्ही जेवढं काही प्रेम दिलं आहे त्याबद्दलसुद्धा धन्यवाद. भेटूया.